नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या प्रतिमाची सुभेदारांच्या घरात एंट्री झाल्याचं सिक्वेन्स चालू आहे. अलिबागला जाऊन सायली प्रतिमाला शोधून काढते. एका मंदिरात मायलेकीची भेट झाल्यावर प्रतिमा सायलीला स्वतःची ओळख कविता अशी सांगते. पण सायली या प्रतिमा आत्याच आहेत यावर ठाम असते. सायली आणि प्रतिमा दोघेही सुभेदारांच्या घरी येतात. एवढ्या वर्षांनी घरी परतलेल्या प्रतिमाला पाहून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. पूर्णा आजीला अश्रू अनावर होतात. परंतु प्रतिमा शेवटपर्यंत एक शब्दही बोलत नाही. ती फक्त सायलीच्या मागे उभी असते. एकीकडे सायली प्रतिमाला धीर देत असते, तर दुसरीकडे प्रतिमाला एवढ्या वर्षांनी घरात आलेलं पाहून सुभेदार कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा होतो. महिपतने केलेल्या हल्ल्यामुळे प्रतिमाच्या चेहऱ्यावर अपघाताच्या अनेक खुणा असतात. या सगळ्यापासून दूर प्रतिमा अलिबागला राहत असते. आता प्रतिमाला खरंच स्मृतिभ्रंश झालाय की ती केवळ महिपतच्या गुंडांपासून वाचण्यासाठी प्रतिमा विस्मृती झाल्याचं नाटक करते, याबद्दलची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली आहे. ठरलं तर मग मालिकेत लेकीला एवढ्या वर्षांनी घरी आल्याचं पाहून पूर्णाजी फारच भावूक होते. सुभेदार प्रतिमा घरी परतल्याची माहिती रविराज किल्लेदारांना देणार आहेत. किल्लेदार गेली कित्येक वर्ष बायकोच्या परत येण्याकडे डोळे लावून बसलेले असतात. सुभेदारांच्या घरी येऊन प्रतिमाला पाहताच त्यांना मोठा धक्का बसतो. आपली बायको जिवंत असल्याचं समजताच ते स्तब्ध होतात. रविराज किल्लेदारांबरोबर प्रिया, नागराज व त्यांची पत्नी देखील सुभेदारांकडे आलेली असते. आता रविराज स्वतःच्या नवऱ्याला पाहिल्यावर प्रतिमाची स्मृती पुन्हा येईल का? ती सर्वांना ओळखू शकेल का? अर्जुनच्या मनात एका शंकेने जागा निर्माण केली आहे. प्रतिमा जिवंत असेल तर रुग्णा रुग्णालयातील रिपोर्ट खोटे कसे काय ठरले याबद्दल अर्जुन विचार करू लागतो. दरम्यान आता प्रतिमाच्या पुन्हा येण्यामुळे प्रिया ही तन्वी नसून अर्जुनची बायको सायली ही खरी रविराज व प्रतिमा यांची मुलगी तन्वी असते. हे सत्य सर्वांसमोर केव्हा येणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे.